पाटलांच्या मध्ये मदन भाऊंना पाहावं का? तुम्ही मैहूचा डायलॉग बोलला.
हो, तुमचं म्हणणं बरोबर आहे आणि अ, त्या कार्यकर्त्यांनी बघावं आणि विशालनी सुद्धा आता ज- तुम्हाला सांगितलंच आहे की एक चांगला खासदार होऊन जा दाखवेल, तर अ, आपल्या सगळ्याच कार्यकर्ते आत्ता जे बरोबर आहेत तर त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन आणि बरोबर न्याय देऊन त्यांनी काम करावं असं मला वाटतं.
सांगलीतली संपूर्ण रॅली तुम्ही चालत चालला होता, एवढा जोर कसा काय आहे?
हां.
काय भावना आहेत तुमच्या?
नाही नाही, माझ्या भावना म्हणजे मला मा- तुम्हाला मगाशीच मी सांगितलं की जेव्हा हे म उभे राहिले होते अपक्ष, तर अ, तेव्हाचे मला सगळी आठवण झाली आणि आपल्या घरासाठी आता आपण पुढे झालं पाहिजे असं मला वाटलं, म्हणून मी चालली.
बोलण्यासारखं भरपूर काय आहे आणि आज भाषणात आपण बोललेलोच आहे. लवकरच प्रचार गावोगावी सुरू होईल आणि त्यात तुम्हाला त्या त्या भागाचे मुद्दे दिसतील. एक निर्धार आहे की सांगलीला शोभेल असं काम मी करणार, सांगलीला आवडेल असा, आपल्याचा वाटेल असा आणि सांगलीला अभिमान वाटेल असा खासदार मी होऊन दाखवण्यासाठी ह्या निवडणुकीत उतरलेलो आहे. प्रश्न मांडण्यासाठी, निधी खेचून आणण्यासाठी मला वाटते की माझ्यात ती क्षमता आहे आणि निश्चितच लोक माझ्या ह्या उमेदवारीला भरघोस पाठिंबा देतील असं मला विश्वास वाटतो. तर मला अजूनही विश्वास वाटतो की मलाच एबी फॉर्म मिळणार. मी सांगितलेलं आहे की आता निर्णय त्यांच्याकडे राह ठेवला आहे, त्यांनी माघार घ्यायची आहे, आम्ही कामाला लागलेलो आहे.
आता अर्जाबाबत क्लॅरिटी करा की कि- काल दोन भरले, आज किती भरले, काय आहे?
काल काय केलं आणि आज काय केलं?
किती अर्ज भरले? कोणकोणते पक्षाचे अपक्ष?
हे बघा, दोन अर्जही काँग्रेस पक्षाकडनं भरलेले आहे, एक अर्ज हा अपक्ष भरला आहे, ही परंपरेनुसार भरला जातो. पण आपल्या माहितीसाठी सांगतो की काँग्रेस पक्षाचा जो अर्ज असतो त्याला एबी फॉर्म आला नाही तर तो आपोआप अपक्षच होत असतो, वेगळा भरायची गरज नाही. फक्त चिन्हाचं प्रेफरन्स अपक्ष राहायला लागलं, त्यासाठी काही तांत्रिक गोष्टी असतात, त्यातला तो भाग आहे. अजूनही एक अर्ज भरायचं आता काम चालू आहे, तीन वाजेपर्यंत तो आता भरला जाईल असं वाटत नाही, तर एका दिवस गुरुवारी किंवा शुक्रवारी राहिलेला चौथा अर्ज आपण भरू. जास्तीत जास्त लोकांचा पाठिंबा आहे, त्यांच्या सह्या असतात, नेत्यांच्या सह्या घ्यायला लागतात, त्यामुळे एक फॉर्म शिल्लक ठेवलेला आहे.
उद्धव ठाकरे यांनी पुन्हा काँग्रेसच्या नेत्यांनी समजावं तुम्हाला असं उद्धव ठाकरे पुन्हा म्हणतायत आणि
आता निवडणूक लढवण्याचा निर्धार घे- केलेला आहे. आता कोण
आज सकाळपासून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या सांगलीत असलेल्या पुतळ्याचं दर्शन घेऊन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन, डॉक्टर अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन आम्ही सुरुवात केली आणि तेव्हापासून रॅलीतनं वेगवेगळ्या का कार्यकर्त्यांना भेटत होतो.
विश्वजित ठाकरे.
त्यामुळे काय नेमकं उद्धवजी बोललेत हे आता तुमच्याकडनंच कळते नाही, पूर्ण समजून घेऊन त्याच्यावर बोलूया.
आता निवडणूक लढवण्याचा निर्धार केला आहे, उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. कोणकोणते मुद्दे म- प्रचारात असतील किंवा विद्यमान खासदारांकडून?
की ही उमेदवारी अजूनही बदलावी, अजूनही काँग्रेसला आपल्या हक्काचा उमेदवार इथं उभा करायला संधी द्यावी. मी अर्ज भरला असेल, ताकदीर भरला असेल तर मी म्हणतो माघार घ्यायची, मी माघार घ्यायला तयार आहे. जर काँग्रेस पक्षाचा दुसरा कुठलाही उमेदवार ठरत जर असला तरी मी थांबायला तयार आहे. पण ह्या ठिकाणी काँग्रेस पक्ष संपावा आणि काही घराणे संपावेत. आज माझी वेळ आहे, उद्या अन्य अन्यांची. ह्या ठिकाणी विश्वजित कदम, आम्ही सर्वे एक संघपणे, समजा कुटुंब वहिनी असतील, आम्ही सगळे एक झालेलोच आहे. विक्रम सावंत, पृथ्वीराज पाटील हे विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली एकसंघपणे काम करतायत, हे कदाचित काही लोकांना बघवलेलं नाही. त्याच्या मागे कोण आहे, का आहे, हा समाचार निवडणुकीनंतर घेऊया.
पण लोकांना आवडलं नाही आणि येणाऱ्या निकालात हे दिसून येईल.
तुमची उमेदवारी
तुम्ही ज्या अजून काय बोलला तुम्ही? अ, भावूक झाला तुम्ही वसंतदादा अ, च्या आठवणी सांगताना किंवा काँग्रेसबद्दलच्या संबंध आठवणी सांगताना. काय आता अर्ज भरलाय, नेमका अर्ज आता किती झाले, कसे झाले याबद्दल थोडं सांगा.
भाषणात बोलत असताना स्वाभाविक भावना ह्या उफाळून येतात. काँग्रेसच्या जडणघडणीत आमच्या कुटुंबियांचं खूप मोठं योगदान आहे. वसंतदादांनी ह्या जिल्ह्यात घराघरापर्यंत काँग्रेस रुजवली आणि म्हणून काँग्रेसचा उमेदवारसुद्धा लोकसभेला गेल्या दोन निवडणुकीत मागच्या आणि आत्ताच्या येत नसेल तर जनतेच्या भावना तीव्र होणं स्वाभाविक आहे. उमेदवार मी असलो पाहिजे असं काही बंधन नाही. आणि म्हणून पहिल्या दिवशीपासून तेच प्रत्येकाला सांगत आलेलो आहे की माझ्या उमेदवारीला विरोध करायचा म्हणून काँग्रेसची उमेदवारी घालवायची असेल तर मी थांबायला थांबायला तयार आहे. लहानपणापासून मला वाटत असेल की मी राजकारणात यावं, पण मी आधी सांगितले की राजकारणात येण्यासाठी किंवा पद भोगण्यासाठी मी माझ्या विचारधारेशी कुठल्याही प्रकारचा समझोता करणार नाही. आणि म्हणून जिल्ह्यातल्या शिवसेनेच्या नेत्यांनी सुद्धा कदाचित माझ्याकडे येऊन मेसेज पाठवायचा प्रयत्न केला की तुम्ही आमच्या मशालीकडे या. राज्य नेतृत्वाकडनं असा कुठला सल्ला आलेला नाही आणि आला जरी असता तर ह्या ठिकाणी आम्ही स्पष्ट सांगितलेलं की आता आम्ही काँग्रेसच्या विचारधारेवर ठाम आहे आणि पुढे त्याच विचारधारेवर काम करणार.
तुम्ही आता म्हटला
म्हणजे सगळ्या भागातले नेते मंडळी तर आहेतच, परंतु जनतासुद्धा पूर्णपणाने जागरूक झालेली आहे. चांगला पाठिंबा मिळेल.
दादा या. आता काय आव्हान असेल तुमचं तरी ऐकलेलं नाही, राऊतांनी तो मेसेज पोहोचवला नसावा असं दिसतंय. काय आता आव्हान आहे?
काय शक्यता आहे, पण आता ह्याच्यापेक्षा जास्त मी तरी काय करू शकतो?
बरं, विशाल पाटलांच्या उमेदवारीमुळे काय चित्र पाठिंब्याचं असेल?
हां,
विशाल पाटलांच्या या उमेदवारीला जिल्ह्यात कितपत पाठिंबा मिळेल तुमचा?
आजच्या गर्दीवरून थोडासा अंदाज तुम्हाला आला असेल, पण चांगल्या पद्धतीने पाठिंबा मिळेल, यात काही अडचण नाही.
हे नको बसू नको. जरा माईक खाली, माईक खाली घ्यायची.
एक मिनिट, एक मिनिट, रोल देऊ दे काय?
उमेदवारी अर्ज उमेदवारी अर्ज जाय- दा- दाखल केलेला आहे. ब- काँग्रेसचं जरी बंड असलं तरी सर्व पक्षातील नेते अ, यांनी स- समर्थन केलेलं आहे. कशा पद्धतीचं चित्र असेल?
नाही, हे जनतेने उभी केलेली उमेदवारी आहे. जनतेची अपेक्षा होती, त्या अपेक्षा भंग झाला म्हणून जनतेने उद्रेकातून प्रत्यक्ष उमेदवारांना भेटून ही उमेदवारी दाखल करण्याचा आग्रह केलेला होता आणि त्याप्रमाणे आत्ता दाखल झाली.
जरा माईक खाली घ्या.
संजय राऊत मागच्या आठवड्यामध्ये तुम्हाला येऊन भेटून गेले होते, तुम्ही वस्तुस्थिती सांगितली होती का आणि त्यानंतरही तुम्ही विशाल पाटील यांना पाठिंबा देण्याचं अ, भूमिका घेतली काय?
तुम्ही बऱ्याच वर्षापासून मला ओळखताय, मी वस्तुस्थिती सांगण्यात कमी पडेल का हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. अगदी स्पष्टपणाने सांगितलं होतं. हे काय हो
भाषणात भाषणात पण तुम्ही सांगितलंय, भाषणात सुद्धा तुम्ही सांगितलं आहे की एक वेळ दुश्मन चालेल, मध्ये गद्दारला माफ केलं
तरी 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 शिवसेना अडून अ, घोरपडे साहेब,
नाही नाही सांगली जिल्ह्यात आता इथनं पुढं गद्दार राहणार नाही शिल्लक, हेही सांगून ठेवतो मी तुम्हाला.
जाणार नाही.
तुमचं शिवसेना.